मार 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 मार.
असं हे तू यायलाच पाहिजे.
आला बघ, आला बघ, आला बघ, आला बघ, आला बघ. वर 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 आहे बघ, वर बघ, वर वर आहे, वर आहे, वर आहे, वर वर.
तू आल्याशिवाय माझं काम होत नाही बघ.
इकडे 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 रे, इकडे इकडे.
तू मला माहित नाही, तुला यायला लागतं बघ. हा
अरे इकडे रे, समोर आहे ना, समोर समोर.
अरे पक्की पडली मध्ये पडली, गुस्सा झाला मध्ये.
कोण आहे ना तू ते बघ कोण आहे. गप चल इकडं.
हा हा, मार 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 मार.
हा पिल्लू, हा होय इकडे गेले.
आला बघ, आला बघ.
ए गिऱ्या, अरे ते बघ ते काय शान होते आज. काय मरता तिकडे
हा
फोन दे पहिला. काय नाही.
हा पिल्लू बोल की. अगं तूच माझी दुनिया आहेस.
ए संकेत बा,
ए तू माझी दुनिया आहेस.
ए बंद कर नटीच. ए भावा, अरे काय किती दिवस.
हॅलो, अगं पिल्लू थांबा, आपल्याला डिस्टर्ब करायला आल्यात बघ कोण थांबा.
ठेव पण फोन ठेव,
का रे
फोन ठेव, फोन ठेव.
फोन ठेव, फोन ठेव.
पिल्लू तुला नंतर फोन लावू.
पिल्लू
हा हा,
हा हो,
पिल्लू म्हणा.
पिल्लो.
मेंढे पिल्लू.
माझी जान आहे ती, माझी जान आहे ते काय
ए जान, ए ए
आम्ही कोण आहे?
बोलाय नाही.
जान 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 आहे बाबा, बाबा वहिनी आपले.
बरं बरं, जाना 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 बरं
हा संपला.
मला मला काय
जाना.
चला आता आपण, चला चला
बरं ऐका, निवांत बसा. चला तिथं. हा, तुमचं लय झालं, लय झालं.
चला आता चला.
मस्त सुट्ट्या आहे मला आज.
हा
काय तर मस्त चिल करूया आपण. वेगळं आता,
ठीक आहे,
ठीक आहे,
वेगळं काय तर करूया तिच्या यायला.
करूया, चला चला.
हा चला.
आपण काय नवीन करायचं होतं ना.
ह्यो काय म्हणाल आपण नवीन करूया, काय करायचं?
हो काय ना,
थांब, माझं डोकं चाललं एक मिनिट थांब. काय तर टॉनिक होतो माझं.
याचं डोकं केव्हा चालतच नाही.
टॉनिक खावा आणि पळवा.
ते खाऊन बघ बाबा, डोकं तुझं फास्ट पळतं.
हे बाबा, ते खाल्ल्यावर पाठीमागं वेगळं काय तर बाहेर येईल.
有人。
हे काय खाते काय समजत नाही बाबा, रोजच काय खाते?
त्याला मराठीमध्ये दहीभात म्हणतात.
दही भात.
हा
ते हे बाबा, हे दही भात बिभात काय खायचं नाही बाबा.
एकदा खाऊन बघ नुसतं.
आपल्याला पाहिजे बघ मटणाचा रस्सा, मटण डायरेक्ट हड्डे खाट करून तोडायचं खा.
एवढं खातो आणि तुला सांगतो 2 मिनिट.
ह्याचं काय प्लॅनिंग काय समजतच नाही बाबा. हे काय टाळ्या का वाजवायला लागले?
काय नसते ते, ते मिश्रण असते, मिश्रण.
मग काय असते म्हणजे मिश्रण? म्हणजे मराठी भाषेत सांग की जे आईला मिश्रण मिश्रण मग काय म्हणालायस?
बर मग काय इंग्लिश सांगाली मी.
तर पबजी खेळायला का नाही काहीतरी मर्दा सांगतोस. ते मिश्रण करायला आहे, काय काय करायला आहे, दहीभात खायला आहे. हे दहीभात खायला आले.
मग डोक्यात प्लॅनिंग आहे भाऊ, ऐका जरा.
हा हा,
काय करलोय आपण?
आपण बसलोय.
आपण इथं बसलोय,
हा
काय करलोय आपण?
काय टाइमपास.
टाइमपास करलोय. तुला माहिती आहे तू काय म्हणतोस लहानपणी?
मी
तू डॉक्टर होणार होतास, तू इंजिनियर होणार होतास, तू ॲक्टर होणार होतास, मी सिंगर होणार होतो. हे आपण स्वप्न बघितलेले. आणि आज आपण काय करलोय? हे पबजी खेळ, कुठं तंबाखू खा, कुठं रील बघ, कुठं नेटासंग बोल. ह्या मग आपल्या आपल्या आयुष्याची आपण वाट लावून घाले. ती लहान पोरं बघ आता काय करल्यात.
आपल्याला बी काय तर करा पाहिजे भावा.
पैसा लेख मिळवा पाहिजे आपल्याला.
काय प्लॅनिंग आहे तेवढं?
हाय एक प्लॅनिंग आहे खरं.
पहिला ते नटीचं संग बोलायचं बंद कर.
माझ्या जानूला का बोलाय ना, पहिला सांगतो.
अर्धा गप की त्या नटीला काय बोलायला असते, येऊ दे बोंबलं तिकडे.
त्याच्यामुळे तर वाट लागली.
लागू दे आता काय.
उठ सूट नटीत.
दुस
आता फोन तुझ्या फोन.
ए फोन आहे माझ्या जानू.
ए नटीचा फोन.
हे मित्राचा फोन आला, आपल्या लहानपणीचा मित्र आहे.
ए नटी.
बोल की भावा, कुठं आहेस? हाय इथं आपल्या अड्ड्यावर बसलोय, ये की. हा या.
कोण रे मित्र यो?
हे लहानपणीचा मित्र आहे माझा, आता मुंबईला गेलाय.
काय करतोय?
काय तर करतोय, काय तर सांगितला, काय तर करतोय, मोठं करतोय.
मुंबई
तुला माहित नाही काय करतोय तो?
आता आल्यावर विचारतो की लहानपणीच ना लवकर.
मुंबईला माणसं लय मोठे असतात ना, पैसा बिसा लय असते.
शिकला असेल बहुतेक तो.
होय, बहुतेक शिकला.
100% शाळा शिकला असणार.
अरे पण आपण पण शिकलोय.
काय करलोय आपण शिकून मर्दा? धाडस केलं नाही काय नाही आयुष्यात आपण.
हे त्याला बोलो बोलो आपण काय तर त्याकडनं घेऊया, त्याच्याकडे काय तर असणार. याला ना आमच्या आता आला का नाही त्याला आपण विचारूया. आणि जर त्याच्याकडे कंपनी बिंपनी काम असलं की डायरेक्ट आपण तिथंच लावूया.
होय, तिथं काय करू आपण काम?
हा चालते, त्याला ये म्हणा लवकर.
हॅलो, हां आलोच, 10 मिनिटात आलो, 10 मिनिटात आलोच. कुठे चालले रे? माझ्या जुन्या मित्रांना भेटायला जायचं आहे. चल. हे प्रदीप भावा, कसा आहेस?
ए भावा, पण आलास तो.
ए, how are you?
हा हाय, आम्ही हाय, चाललंय आपलं.
काय चाललंय?
काय असतं ते आपलं टाइमपास असते.
Meet my brother.
वा.
He is a software engineer, Mayur.
हा ये आपल्या मित्रांसंग भेटे.
Hello.
Hi.
Hello, hello.
Hi hi sir, how are you?
Hello, hello, what is this?
याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये?
तिला काय माहिती आहे म्हणतात, सांग काय तर, काय पण सांग.
तंबाखू. तंबाखू
ती काय असते?
खाऊन बघा, कळेल तुम्हाला. ठीक बसते लय भारी.
बर.
जरा खाणार?
नको नको, तुम्हीच खावा.
ए अरे ते कुठे सांगायलाच मर्दा, ते केवढा मोठा माणूस आहे माहितीये का तुला? आपल्या कामाचं आहे ते, आपल्या कामाचं.
काय सांगायलायस?
हा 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 चला.
चला जाय, आपल्या कामाचा माणूस आहे, उशिरा काय तर कामाचा आपलं.
चल चल चल, लवकर भेटला आपलं.
मग प्रदीप, घरचे कसे आहेत?
काय हाय आपलं चाललंय.
आणि तू कोणासोबत बसतोयस, कोणासोबत फिरतोयस, काय चाललंय तुझं?
त्यांचं सोड रे, तुझं सांग, तू कसं आहेस?
हे मी मजेत. मग?
म्हणजे मग दिसायच लागले बाबा आयफोन घेऊन.
अरे हो, दिसणारच, एवढे कष्ट तर केलेतच. मग आणि काय म्हणतोस?
भारी आहे बाबा.
ह्यो मला जरा कामाचा माणूस वाटायला आहे काय हे ह्याच्या संघ आला, ह्याला विचारूया का आपण कामाचं?
मला पण वाटलं विचारूया आपण, आपल्याला काय होते बघा कामाचं.
हां हां हां.
चल.
ते आम्ही पण जरा कामाचं इकडे तिकडे काय नाही आहे आमचं. तुमच्या तिकडे मुंबईला कंपनीत कामाला काम लागेल का आम्हाला?
साहेब प्लीज बघा, आम्हाला कामाची खूप गरज आहे.
काम मिळतंय खरं, तुमचं क्वालिफिकेशन काय आहे?
क्वालिफिकेशन म्हणजे काय रे?
शिक्षण आहे, शिक्षण मर्दा, शिक्षण
शिक्षण
मग सांग की
शिक्षण
काय झालं ना?
असं.
ते आमचं 12वी झाले सगळ्यांचं. आम्ही सगळे काय 12वी नंतर काय केलंच नाही आम्ही.
12वी झालं साहेब.
होय.
मग 12वी नंतर भावाला भेटा की, भाऊ काय म्हणतोय बघा. आमच्या इकडे भावाकडे काम असतात सारखं.
भाऊ तुमचं काय जरा ते मोठा दिसायला हो भाऊ, म्हणजे काय बोललं
नाही,
जरा साहेब
चालते
मोठा ते नाही लय.
असं काय नाही, ते मित्र आहेत तुमचं, विचारा की.
जरा.
बघा तेवढे विचारून बघा.
तुम्ही सांगा की जरा, तुम्ही जरा सांगा की.
सांगतो की, सांगतो, या की या.
तुम्ही जरा सांगून बघा.
ते यांच्या कामाचं काय तर बघ की, काम पाहिजे म्हणे ना.
है ना?
होय.
यांच्याकडे कामं नाही?
काम नाही त्यांच्याकडे.
मला पण पाहिजे.
तुला पण नाही काम? कसं काय रे?
नाही नाही, काय केलंच नाही.
साहेब मला पण पाहिजे.
तुम्हाला पण नाही?
हो साहेब.
क्वालिफिकेशन काय तुमचं?
आम्ही सगळे 12वी पास आहोत, दुसरं काय केलं नाही आम्ही.
अरे आपण आपले मित्रच आहे ते वर्गातले.
कोण मित्र?
ते आपले बॅक बेंचला बसत नव्हते काय माझ्या संग? ते तुझ्या आपल्या वर्गातलीच
काय सांगालायस?
होय सर, मागं बसतो आम्ही, त्यामुळे आमची वाट लागली.
आहेत रे.
कसे असतंय, वेळ असतो. ज्यावेळी तुम्ही मागं बसून पोरींची थट्टा, दंगा, मस्करी, मास्तरची टवळाटवळी करत होता नाही, त्यावेळी मी अभ्यास खूप करत होतो पहिल्या बेंचवर बसून ते पण. आणि रात्री 12, 1, 2, 3 टायमिंग बघत नव्हतो, तेवढा अभ्यास करत होतो. त्यामुळे मी आत्ता हित आहे आणि तुम्ही ह्या ठिकाणी. समजलं काय?
हो सर.
त्यावेळी जर तुम्ही अभ्यास केला असता सगळेजण, आता माझ्यासारखा असता रे तुम्ही. आता तुम्हाला तुमची चूक कळायला पाहिजे, लक्षात ठेवा. तुमचं लग्न झालं का नाही? काय वय किती आपलं, काय करायला आपण?
साहेब तुम्हाला माहित आहे मुलींची अपेक्षा काय आहे? सगळ्या मुलींना एकतर नोकरीदार नवरा पाहिला आहे, नाहीतर जमीन असलेला माणूस. आम्हा गोरगरिबांना मुलं कोण देणार मुली आपल्या? आम्ही 12वी नापास.
मी तुम्हाला सगळ्यांना कामाला लावतो, पण तुम्ही नक्की कराल ना नीट?
हो सर.
हो सर, करतो.
हो साहेब, हो साहेब,
बघा, अनेकदा विचार करा.
हो
हो सर.
हो
साहेब, करणार आम्ही.
मी जे सांगेल ते सर्व तुम्हाला करावं लागेल.
सर, करणार आम्ही.
हो सर, आम्ही तोड.
अंशुमन भावा, आम्हाला काय तर करायचं आयुष्यात आता. काय तर करायला लागतं.
तू भावा काय, तू काय म्हणशील ते करतो भावा आम्ही, खरं आम्हाला कामाला लाव.
हो साहेब, तुम्ही करा प्लीज आमच्यासाठी काय.
आमच्यासाठी काहीतरी करा.
आता तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा आणि तुमचं लाईफ माझ्यासारखं सक्सेसफुल बनवा.